Cuisine flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गुढीपाडवा विशेष संपूर्ण व्हेज थाली अगदी कमीत कमी वेळेत व सोप्यात सोप्या पद्धतीने. त्यासाठी ही सर्व पूर्वतयारी मी आधीच करून घेतली आहे. सर्वात आधी येथे मी जिरा राईस करून घेत आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये 1 चमचा साजूक तूप मी घेतले आहे. त्यामध्ये 2 लवंगा, 2 मिरे व 1 दालचिनीचा तुकडा मी घालून घेतला आहे. एक हिरवी मिरची मी बारीक तुकडे करून यामध्ये घालून घेतली. त्यानंतर 2 ग्लास पाणी यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर अर्धा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये मी घातला आहे. टोमॅटो टाकणे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर धुवून ठेवलेला तांदूळ मी यामध्ये घालून घेतला आहे आणि चवीपुरते मीठही मी यामध्ये घालून घेतले आहे. परंतु एडिटिंगमध्ये तो व्हिडिओ गायब झाला, त्यामुळे तो तुम्हाला दिसला नाही, परंतु चवीपुरते मीठही तुम्ही यामध्ये घालून घ्या. एक उकळी आल्यानंतर टाकलेले खडे मसाले मी त्यामधून काढून घेतले. त्यानंतर 2 चमचे जिरे मी यामध्ये घालून घेत आहे. हे सर्व चमच्याने व्यवस्थित हलवून घेतले. त्यानंतर हे पातेलं मी आता दुसऱ्या गॅसवर ठेवून घेत आहे. तोपर्यंत मी दुसऱ्या भाजीची तयारी करून घेते. भात आता शिजतच आलेला आहे, त्यामुळे झाकणी ठेवून 10 मिनिटांसाठी बारीक गॅसवर हा आपल्याला असाच वाफेवर होऊन द्यायचा आहे. आता मी भेंडीची भाजी करण्यासाठी येथे गॅसवर कढई ठेवली. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतले आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी व 1 चमचा जिरे घालून घेतले. जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्याही घालून घेतल्या आहे. लसूण छान लाल झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा येथे घालून घेत आहे. त्यानंतर त्या कांदा आपल्याला व्यवस्थित असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेत आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद, 2 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा काळा मसाला व कढीपत्ता घालून घेतला. त्यानंतर उभी चिरलेली भेंडी यामध्ये घालून घेत आहे. चवीपुरते मीठ टाकून भेंडी व मसाला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून बारीक गॅसवर झाकण ठेवून ही भेंडी आपल्याला 10 मिनिटांसाठी अशीच वाफवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला यामध्ये 2 चमचे दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तोही व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी एक वाफ आणायची आहे. भेंडी शिजवण्यासाठी आपल्याला पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, नाहीतर भेंडी चिकट होण्याची शक्यता असते. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली भेंडीची भाजी मस्त शिजली आहे व तेलही खूप छान सुटले आहे. तर आपली तयार झाली मसाला भेंडीची भाजी, ती मी बाजूला काढून ठेवत आहे. चला तर आता आपण पुढची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी एक कढई गरम करून घेतली. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं व 1 चमचा मोहरी घालून घेतली. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे होते बारीक चिरून घेतले आहे, तेही यामध्ये छान परतून घ्यायचे आहे. कांदा थोडासा लाल झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण व हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेतली. 7 ते 8 कढीपत्त्याचे पानेही मी येथे घातले आहे. त्यानंतर 1 टोमॅटो बारीक कापून तोही यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. 1 चमचा येथे मी हळद घालून घेत आहे. त्यानंतर 1 वाटी फ्रेश वाटाणा येथे घेतला व तोही आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचा व झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी हा व्यवस्थित वाफवून घ्यायचा आहे. फ्रेश मटार असल्यामुळे तो 2 ते 3 मिनिटातच वाफेवर छान मऊ होतो.
आता यामध्ये उकडलेले बटाटे आपल्याला घालायचे आहे. येथे मी 3 उकडलेले बटाटे घेतले व ते हाताने स्मॅश करून घेत आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ येथे घालून घ्यायचे आहे. आता हा बटाटा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर घालून झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी एक वाफ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी चटपटीत आपली ही सुक्या बटाट्याची भाजी ही रेडी आहे. आपल्या थाळीमधली ही दुसरी भाजी आता रेडी झाली आहे, ती मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता परत गॅसवर मी कढई ठेवली. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेत आहे. त्यामध्ये 2 चमचा मोहरी घातली व ती व्यवस्थित तडतडून घेतली. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे घातले, ते व्यवस्थित छान फुलून दिले. त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व 3 हिरवी मिरची बारीक तुकडे करून यामध्ये घालून घेतली व ती छान परतून घेतली. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदाही यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये अर्धा टोमॅटो मी येथे बारीक चिरून घातला आहे. आता कांदा व टोमॅटो छान परतून घेत आहे. त्यानंतर कढीपत्त्याचे पाने व 2 चमचे हळद येथे घालून घेतली आहे. येथे आपल्याला दाल फ्राय करायचा आहे, त्यामुळे हळद थोडीशी जास्तच घातली आहे. त्यामध्ये शिजलेली डाळ येथे घालून घेत आहे. यामध्ये मी अर्धा वाटी तुरीची डाळ व अर्धा वाटी मुगाची डाळ येथे या प्रमाणात ही डाळ शिजवलेली आहे. त्यानंतर व्यवस्थित घट्ट पातळ या हिशोबाने पाणी घालून आपल्याला ही डाळ मस्त छान उकळून घ्यायची आहे. दाल फ्राय बनवण्यासाठी मी डाळीमध्ये शिजताना फक्त चिमूटभर हिंग व अर्धा चमचा हळद घातली होती. आता चवीनुसार मीठ व गरजेपुरतं पाणी यामध्ये घालून घ्यायचे आहे. दाल फ्राय बनवताना आपल्याला पाणी थोडेसे कमीच घालायचे, ही डाळ थोडीशी घट्टच आपल्याला बनवायची आहे. त्यानंतर एक गुळाचा खडा व थोडीशी कसुरी मेथी व फ्रेश कोथिंबीर घालून ही डाळ आपल्याला एक 10 मिनिटांसाठी बारीक गॅसवर मस्त उकळून द्यायची आहे. आता आपले हे दाल फ्राय तयार झाले आहे. आता हे मी बाजूच्या गॅसवर ठेवून देत आहे. आता पुन्हा एकदा कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतले. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घेतली व ती व्यवस्थित तडतडून घेतली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे घातले व तेही छान फुलून दिले आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे मी येथे घालून घेतले होते. छान आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आहे. 1 चमचा आले लसणाची पेस्ट येथे घालून घेतली, ती कांद्याबरोबर आपल्याला छान परतून घ्यायची आहे. 2 मीडियम साईजचे टोमॅटो येथे मी त्याची प्युरी करून घेतली आहे. ती आपल्याला कांद्यामध्ये मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. 2 मिनटं कांदा व टोमॅटो परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता सगळे सुके मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये मी 2 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा घरगुती काळा मसाला यामध्ये घालून घेतला आहे. व आता हा मसाला व कांदा आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे. काही कढीपत्त्याचे पाने मी यामध्ये घालून घेतले आहे. 7 ते 8 मिनिटांसाठी हा मसाला असाच मस्त बारीक गॅसवर छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता मसाल्याला छान तेल सुटले आहे. त्यानंतर 2 हिरवी मिरची मी यामध्ये घालून घेतली. आता हे शिजलेले छोले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. 2 मिनिटांसाठी हे छोले आपल्याला मसाल्याबरोबर व्यवस्थित छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ यामध्ये घालून घेतले आहे.
आपल्याला ही भाजी खूप सुकी पण नाही किंवा खूप रस्स्यावाली पण करायची नाही, लपलपीत अशीच करायची आहे. त्यासाठी मी येथे अर्धा ग्लास पाणीच येथे वापरले आहे. त्यानंतर फ्रेश कोथिंबीर घालून एक 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवर ही अशीच उकळून द्यायची आहे. 10 मिनटं मस्त उकळल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती मस्त तर्री आलेली आहे. आपली ही छोल्याची भाजी आता तयार झाली आहे, ती मी बाजूला ठेवून देत आहे. आता येथे गोड कढी मी करत आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्ये 2 पळी दही घेतले, त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालून रवीच्या साहाय्याने ते मस्त फेटून घेत आहे. त्यानंतर थोडेसे पाणी घालून हे पुन्हा एकदा मस्त असे फेटून घेतले आहे. आता दही व बेसन पीठ मस्त एकजीव झाले आहे. तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यात पण करू शकता. त्यानंतर आपल्याला कढीसाठी फोडणी करायची आहे, त्यामुळे मी पातेल्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेत आहे. तूप थोडेसे तापल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मोहरी मी येथे घालून घेत आहे. कढी करताना मोहरीचे प्रमाण थोडेसे जास्त ठेवायचे, मोहरीमुळे कढीला खूप छान चव येते. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने मी येथे घालून घेतली आहे. 2 ते 3 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा व 1 लवंग यामध्ये घालून घेतली. याच्यामुळे आपल्या कढीला खूप छान चव येते. त्यानंतर घोटून घेतलेले दही व बेसन पीठ यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर गरजेपुरते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. पाण्याचे प्रमाण थोडेसे जास्त ठेवायचे, कारण की उकळल्यानंतर कढी थोडीशी घट्ट होते. त्यानंतर फ्रेश कोथिंबीर येथे घालून घेतली. एक गुळाचा खडाही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. येथे गुळाऐवजी तुम्ही साखरेचाही वापर करू शकता. कढी उकळून घेताना आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे. मोठा गॅस केला तर कढी उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे बारीक गॅसवर 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला ही छान उकळून घ्यायची आहे. थोडीशी कसुरी मेथी यामध्ये घालून 2 मिनिटांसाठी उकळून घेतली व त्यानंतर गॅस बंद करून घेतला. गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचे आहे, कारण उकळताना जर मीठ घातले तर कढी फुटण्याची शक्यता असते. त्यानंतर एका वाटीमध्ये येथे मी 3 चमचे बेसन पीठ घेत आहे. त्यामध्ये थोडासा ओवा हातावर चोळून त्यामध्ये घालून घेतला आहे. चिमूटभर खाण्याचा सोडा व चवीपुरते मीठ येथे घालून घेतले आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर घालून मध्यम सैलसर असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. पीठ खूप पातळही करायचे नाही किंवा घट्टही ठेवायचे नाही, कारण आपल्याला याचे बटाटे वडे करायचे आहे. त्यामुळे खूप पातळ ठेवले तर ते बटाट्यांना लागणार नाही व घट्ट ठेवले तर खूप जाड असं आवरण तयार होईल. त्याच्यामुळे आपल्याला हे पीठ असं मध्यम असंच करायचं आहे. आता पुन्हा एकदा कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता घालून घेतला आहे. आपल्याला येथे बटाटावड्याची भाजी करायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद व 1 चमचा लाल मिरची पावडर घालून 2 उकडलेले बटाटे यामध्ये मी स्मॅश करून घेत आहे. तुम्हाला हवे असल्यास यामध्ये कांदा व आलं लसूण पेस्टही घालू शकता, परंतु यावेळेस मी अशीच प्लेन भाजी केलेली आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ यामध्ये घालून व थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला ही भाजी छान परतून घ्यायची आहे.
चमच्याच्या साहाय्यानेच हा बटाटा मी तेलामध्ये मस्त स्मॅश करून घेतला. त्यानंतर आपली आता बटाटा वड्यासाठी लागणारी भाजी तयार आहे. ती एका ताटलीत काढून घेत आहे व ती आपल्याला व्यवस्थित अशी थंड करून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित थंड झाली आहे. त्यानंतर हातानेच मी त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहे. गोळ्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा किंवा मोठा करू शकता. मी येथे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहे. या ठिकाणी गोळ्यांना थोडासा चपटा आकार दिला तरी चालतो. काहींना चपटे वडे आवडतात तर काहींना गोलाकार वडे आवडतात, परंतु येथे मी थोडेसे गोलाकारच वडे करणार आहे. त्यानंतर भिजवलेल्या बेसन पिठामध्ये हे बटाट्याचे गोळे आपल्याला टाकून घ्यायचे व चमच्याच्या साहाय्याने किंवा हातानेही केले तरी चालेल. ह्याला व्यवस्थित असं पिठाचं कोटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर तापलेल्या तेलामध्ये हे वडे आपल्याला काळजीपूर्वक असे सोडून घ्यायचे आहे. तुम्हाला जर हाताच्या साहाय्याने सोयीस्कर वाटत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने केले तरी चालेल. येथे मला चमच्याच्या साहाय्याने सोयीस्कर वाटत, त्यामुळे मी शक्यतो चमच्याच्या साहाय्यानेच करत असते. अशा पद्धतीने एका वेळेस 4 वडे मी येथे तेलामध्ये घालून घेतले आहे. त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने थोडे थोडे तेल आपल्याला वड्याच्या वरच्या बाजूने घालून घ्यायचे आहे. त्यामुळे वरच्या बाजूने वडा व्यवस्थित तळला जातो. त्यानंतर 2 मिनिटांनंतर हे वडे आपल्याला व्यवस्थित उलटून घ्यायचे आहे. बटाटे वडे नेहमी बारीक गॅसवरच तळावेत, नाहीतर वरचं आवरण जास्त लाल होतं व मध्ये वडा कच्चाच राहण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने उलटून पालटून दोन्ही बाजूने आपल्याला हे वडे मस्त लालसर असे तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असे गोलाकार असे छोटे छोटे हे बटाटे वडे आपले तयार झाले आहे. मस्त खरपूस आणि खूप सुंदर असा कलर आपल्या ह्या वड्यांचा आलेला आहे. आता थाळीतली साईड डिश ही आपली तयार झाली आहे. त्यानंतर मी आता शेवटी चपाती करण्यासाठी घेत आहे. संपूर्ण स्वयंपाक होईपर्यंत चपातीचं पीठ छान भिजलं आहे. त्यानंतर आता मी पटापट सर्व चपात्या करून घेत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थाळीमध्ये तुम्ही चपातीऐवजी पुऱ्या केल्या तरीही चालेल. चपाती छान भाजली आहे. त्यानंतर दोन्ही बाजूनी थोडे थोडे तेल लावून मी हे व्यवस्थित भाजून घेत आहे. अशा पद्धतीने आपली संपूर्ण थाळी आता तयार झालेली आहे. तुम्ही या गुढीपाडव्याला ही थाळी नक्की ट्राय करून पहा. अगदी कमीत कमी वेळेत व सोप्यात सोप्या पद्धतीने मी ही करून दाखवलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून जा. माझ्या दुसऱ्याही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.